श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. यूट्यूबचे अपडेट ना सारखे येत असतात. जर तुम्ही खरंच यूट्यूबवर असाल, तुमचा चॅनेलवर म्हणजे यूट्यूबवर चॅनेल असाल तर प्लीज तुम्ही सुद्धा या अपडेट घेत जावा. कारण काय होतं, आपण या अपडेट घेत नाही आणि मग अचानक आपल्या व्हिडिओवर काहीतरी होतं, म्हणजे कुठला तरी मेल येतो, स्ट्राईक आलं किंवा काहीतरी वॉर्निंग येते. त्यासाठी आपल्याला ज्या यूट्यूबच्या नवीन अपडेट येत असतात ना त्या नेहमी घेत जावा. मी तर म्हणजे मला पण माहिती नव्हतं खरं सांगायचं म्हणजे, मी पण काही अपडेट घेत नव्हते. कारण आपण असं म्हणतो ना काय यूट्यूबवर फक्त व्हिडिओ टाकायचं काम करायचंय, पण अजिबात असं नाही. ज्या यूट्यूबच्या अपडेट येतात त्या ज्यावेळेला आपण म्हणजे लक्षात घेतो त्या अपडेटपासून बऱ्याच वेळेला आपल्याला फायदा पण होत असतो आणि बऱ्याच वेळेला नुकसान पण होत असतं. त्यामुळं अपडेट प्लीज सगळ्यांनी माहिती करून घेत जावा. तर अशी अपडेट आले, मी तर म्हणजे ती ऐकली ना, मला असं हेच वाटलं, म्हटलं बघा बाबा आम्ही एवढी मेहनत करतोय, यूट्यूबची माहिती जरी तुमच्यापर्यंत पोहोचवायची असेल तरी थोडाफार अभ्यास करावा लागतो, कुठून कुठून माहिती गोळा करावी लागते, लोकांपर्यंत हे पोहोचवायचे. आम्ही एवढी मेहनत करते तर आमच्या व्हिडिओंना व्ह्यूज किती कमी, आणि जे असे नाही का व्हिडिओमध्ये शिव्या देतात, गलिच्छ शब्द वापरतात, त्यांच्या व्हिडिओंना जाऊन व्ह्यूज बघा. आता याच्या आधी कसं झालेलं, सात सेकंदाच्या म्हणजे व्हिडिओच्या सुरुवातीला सात सेकंदावर जर असं काही शिव्या असतील किंवा गलिच्छ शब्द असतील, असं काही वापरलेलं असेल तर अशा चॅनेल म्हणजे डिमॉनिटाईज केले जात होते किंवा अशा चॅनल व्हिडिओवर ॲड लागत नव्हती. असं पहिलं यूट्यूबचं अपडेट होतं. पण आत्ता यूट्यूबनं ते परत चेंज केलं. आत्ता पंधरा जुलैनंतर एवढं यूट्यूबमध्ये बरेच अपडेट आले, जसे माहिती पडतील तसे मी तुम्हाला व्हिडिओतून देण्याचा प्रयत्न करेन. तर त्यांनी असं सांगितलंय की आता तुम्ही ते व्हिडिओ बनवू शकता, म्हणजे ज्याच्यामध्ये शिव्या दिल्या जात आहेत, अपशब्द बोलले जात आहेत किंवा गलिच्छ शब्द वापरले जात आहेत. आता तुम्हाला तर माहिती आहे थोडक्यात काय काय असले कसले शब्द असतात. असे शब्द बोलणारे व्हिडिओ चॅनेल म्हणजे मॉनिटाईज होतील, त्यांना ॲड लागू शकतं. आता ही यूट्यूबनं नवीन अपडेट आणले. आता मी तोच विचार केला, बाबा आम्ही एवढी मेहनत करून एकीकडनं यूट्यूब सांगते चांगलं कंटेंट बनवा, चांगले व्हिडिओ बनवा, आम्ही एवढे मेहनत करून व्हिडिओ बनवतोय, आता तर काय मग आमच्या व्ह्यूज तर गेल्याच. आता जे शिव्या देतील किंवा असं एकमेकांवर काहीतरी बोलत असणार त्यांचेच व्हिडिओ चांगले चालणार आणि आता आमचे कसे चालणार. असंच झालं ना. काय यूट्यूब म्हणजे कधी कुठला अपडेट काढेल ना सांगू शकत नाही त्यांना. म्हणजे असे जर व्हिडिओ असतील तर असे चालतील, फक्त ना त्यांनी टायटल, थंबनेल आणि डिस्क्रिप्शनमध्ये त्या कुठल्या शिव्या आहेत किंवा काय गलिच्छ शब्द आहेत ते वापरायचं नाही, फक्त व्हिडिओमध्ये वापरायचं सांगितलंय. म्हणजे जे वाईट यूट्यूबनंच असं थोडक्यात सांगितलंय. काय आता बोलणार काय बाबा, असं झालंय. ठीक आहे आता, पण आपल्याला काय करायचं आहे, आपण आपला चांगला कंटेंट द्यायचा, लो किती व्ह्यूज यायचे तेवढ्या येऊ द्या, लोकांना किती पटायचे ते पटू द्या, पण आपण काय असलं शिव्या देणं किंवा गलिच्छ बोलणं असल्या कंटेंटमध्ये घुसायचं नाही. ज्यांचा जर जर कोणाचा चॅनेल असेल, यूट्यूबने हे पण सांगितलं, जर कोणाचा चॅनेल असेल किंवा व्हिडिओ असतील जे यूट्यूबनं वॉर्निंग देऊन स्ट्राईक दिलेले किंवा ज्या चॅनलना स्ट्राईक दिलेला ते परत रिअप्लाय करू शकतात. असं यूट्यूबनं आता अपडेट दिले, रिअप्लाय करू शकतात, तुमचा चॅनल तुम्हाला मिळेल. म्हणजे पहिले त्यांनी हे केलेले, टर्मिनेट करून टाकलेले, का तर त्यामध्ये व्हिडिओ आहेत असे की जे शिव्या दिल्या जातात, गलिच्छ वागणूक म्हणजे बोललं जातं, ते ते पहिले त्यांनी टर्मिनेट केलेले. आता त्यांनी परत सांगितले की नाही, आप त्यांनी रिअप्लाय केलं तरी आम्ही त्यांचा चॅनल देऊ शकतो, अशी यूट्यूबची अपडेट. त्यानंतर दुसरी एक यूट्यूबची अशी अपडेट आहे की बरेच जण गुगलवरून फेक अकाउंट बनवतात. म्हणजे जन्मतारीख तिथं द्यायला लागते, ज्यावेळेला आपण अकाउंट बनवतो त्यावेळेला वेगळीच काहीतरी जन्मतारीख देतात, का तर यूट्यूबच्या लक्षात यायला नको म्हणून. आता काय केलं, ही अपडेट आता बघूया, आत्ता तर आले पण हे किती कार्य करते ते पण बघितलं पाहिजे. नुकतीच लॉन्च झालेली आहे की म्हणजे तुम्ही आता फेक ईमेल I D बनवू शकणार नाही. त्यामुळे प्लीज जर तुमचा चॅनेल असेल तर त्याच्यावर फेक ईमेल I D अजिबात बनवू नका, प्लीज काळजी घ्या. त्या संदर्भात मी एक व्हिडिओ तुम्हाला बनवणार आहे स्पेशल, काय ती नक्की अपडेट आहे ते, आणि त्यामुळे चॅनलवर काय प्रॉब्लेम झाला एका दादांचा आहे तर मी तुम्हाला एका दुसऱ्या व्हिडिओवर सांगेन. पण जर तुम्ही चॅनलसाठी ईमेल I D बनवत असाल तर त्यावर जन्मतारीख म्हणजे व्यवस्थितच टाका, जी तुमची आहे ती टाका, कारण नंतर आयडेंटिटी व्हेरिफिकेशन होतं किंवा गव्हर्नमेंट I D तुम्हाला तिथे मागणार आहेत, त्यावेळेला त्या आय डीवरची जन्मतारीख आणि तुम्ही जी जीमेलच्या अकाउंटवर टाकलेली जन्मतारीख त्या दोन्ही सेम झाल्या पाहिजेत, म्हणजे मॅच झाल्या पाहिजेत. उगीच कोणतीही जन्मतारीख देऊ नका. जर असं तुम्ही चुकीचं काही केलं तर ते अकाउंट तुमचं बंद पडणार, म्हणजे अकाउंटच ओपन होणार नाही जीमेलचं. त्यामुळं प्लीज या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या. आता तुम्ही ठरवा की व्हिडिओ कशावर बनवायचे आणि अकाउंट फेक अकाउंट पण कुणी काढू नका, कारण यूट्यूब आता ए आयमुळं ना लगेच सगळं यूट्यूबच्या लक्षात येते आणि लगेच पकडलं जाते. आपला चॅनल सेफ राहावा यामुळे प्रत्येक जे अपडेट येते ना ती ऐकत जावा, व्यवस्थित लिहून घेत जावा, म्हणजे तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि आता तुम्ही ठरवा की व्हिडिओ कशावर बनवायचे, ज्यांना ज्याच्या कुठला विषय घ्यायचा आहे त्यांना घेऊ द्या, पण आपण मला तर असं वाटतं जाऊ दे कमी पैसे मिळाले तरी चालतील, पण आपला एक चांगलाच कंटेंट बनवलेला बरा. ती शिव्या आणि ती गलिच्छ बोलणं उगाच का बोलून आपण पैसे कमवा, कारण तेच व्हिडिओ परत आपली मुलं मोठी झाल्यानंतर तेच व्हिडिओ बघणार आहेत. त्यामुळं जेवढं होता होईल तेवढं आपण व्यवस्थितच कंटेंट द्यायचा प्रयत्न करूया.